इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड होऊन राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसला कुंभारी नजीक आग लागून मोठी दुर्घटना घडली आहे. एसटी वाहन चालकानं दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये.
गाणगापूरहून कुर्डुवाडीला निघालेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसच्या इंजिनमध्ये अचानक बिघाड झाल्यामुळे एसटी पूर्णपणे जळून खाक झाली. ही दुर्घटना सोलापूर अक्कलकोट मार्गावरील कुंभारी गावाजवळ सायंकाळी 6:30च्या सुमारास घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. MH 20 BL 4215 ही कुर्डुवाडी आगाराची बस गाणगापूरहून सोलापूर अक्कलकोट मार्गे कुर्डुवाडीला निघाली होती. सायंकाळी 6:30च्या सुमारास कुंभारी गावाजवळ इंजिनमध्ये बिघाड झाल्याने बसने पेट घेतला. इंजिनमधून धूर आणि आगीचे लोट बाहेर येत असल्याचे कुर्डुवाडी आगाराचे चालक प्रशांत पांचाळे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ एसटी बस कुंभारी गावाजवळ थांबवली आणि बसमधील सर्व 40 प्रवाशांना बाहेर पडण्यास सांगितले. मात्र अग्निशमन वाहन वेळेत न पोहोचल्यामुळे एसटी बस पूर्णपणे जळून खाक झाली. बसचे मात्र लाखो रुपयांचे नुकसान झाले. बस जळून खाक झाली. त्यानंतर सोलापुरातील राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.
माझं नाव प्रशांत पांचाळ, कुर्डुवाडी आगाराचा चालक. गाणगापूरहून गाडी कुर्डुवाडीला जात होती. कुंभारी टोलनाक्यावर थांबलो होतो. सावकाश गाडी एकदम टोलनाक्याचे थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इंजिनपासून एकदमच आग निर्मिती झाली. सगळे प्रवासी खाली उतरावाचे पस्तर ही आगी पूर्णतः भरकली. ही गाडी अशा प्रकारची.
किती पॅसेंजर होते गाडीत?
गाडीत साधारणतः 40 प्रवासी. आग प्रवासी पहिल्यांदा प्रवासी सर्व खाली उतरवणे भेटले. उतरल्याच्या नंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला तर आग आटोक्याच्या बाहेर गेली.